आज आपला मराठी वाचनाचा दिवस कितवा आहे? सोळावा. आता मला कोण सांगेल बरं न बघता यापूर्वीचे आपले झालेले शब्द आणि अक्षर कोण सांगेल मला? कारण त्याच्यानंतर मी आजचा नवीन शब्द सांगणार आहे तुम्हाला. बघा आठवते का? मी सांगू तुम्हाला, मग तुम्हाला आठवेल. बघा, वड, बदक, कमळ, आई, बघ, चमचा, घर, धर, टरबूज, अननस, डबा, ठसा, ढग, दरवाजा. आजचा शब्द आहे दरवाजा. काय शब्द आहे? दरवाजा. द दरवाजा, द.
दरवाजा. द अक्षर काय आहे? द. अक्षर परत एकदा उच्चारा तुम्ही माझ्यासोबत. द. दरवाजा. द.
आजचा अक्षर सर्वांनी लक्षात ठेवलं? कोणतं अक्षर आहे? दरवाजा. आणि शब्द कोणता आहे? दरवाजा. आणि अक्षर कोणता आहे? द. अक्षर कोणता आहे? द. हे शब्द जे तुम्हाला समोर दिसत आहेत ते शब्द तुम्ही तुमच्या आईबाबांकडून तुमच्या मराठीच्या दुरेगी वहीमध्ये लिहून घ्यायचे आणि हे शब्द मी जसं वाचून दाखवते तसंच वाचण्याचा प्रयत्न करायचा. आता लक्ष द्या सर्वांनी व्यवस्थित. कान दा, कांदा. काल आपण काय शिकलो होतो? अक्षरावरती टिकली असली की न उच्चारामध्ये, म्हणून का अधिक कला काना आहे, त्यामुळे कला काना म्हणजेच कला रेष मारलेली आहे, त्यामुळे आपण काय म्हणतो त्याला? का. आणि परत वर त्याच्या डोक्यावर टिकली लावली, त्यामुळे कान. उच्चार कसा आला पाहिजे आपला? कान दा, कांदा. आता इथं सुद्धा चला एक रेष मारली, त्यामुळे चा, आणि त्याच्या डोक्यावर एक टिकली आहे, त्यामुळं चान, चान द, चांद, चांद द, चांद. इथंही बघा वला एक रेष मारली म्हणजे वा, आणि वर डोक्यावर टिकली, त्यामुळं वान धा, वान धा, वान धा, वांधा. इथं बवर फक्त टिकली आहे म्हणून बन डा, बंडा.
दहवर टिकली आहे म्हणून धन दा धंदा. काम ब काम. आम ब ट आंबट. दान डा दांडा. अम बा डा अंबाडा. अन डा अंडा. कन डा कंडा. चांद द वा चांदवा. बांधा बांधा. डंका डंका. दांडा दांडा. कांदा चांद वांधा बंडा धंदा काम आंबट दांडा आंबाडा अंडा कंडा चांदवा बांधा डंका दांडा. आता आज आपण द शब्द पाहिला म्हणून द चे काही शब्द पाहिले, तर याच्या पाठीमागचे काही अक्षर घेऊ आपण, सराव करूयात. बा क बाक. वा टा वाटा. चा व ट चावट. वा ढ वा वाढवा. द ड वा दडवा. समजलं? आता पुढचे शब्द. आ टा आटा. क व ठ कवट. आ द ब आदब. द ब द बा दब दबा दब दबा. क ट क ट कटकट हं? कटकट. ध बा ध बा धबा धबा.
घ डा घ डा घडा घडा. आ ब दा अब्दा. बा द बाद. क च का कचका. हे शब्द वाचनाचा आपण बराच सराव आज केलेला आहे, पण आज आपले भरपूर शब्द झालेले आहेत. आता या भरपूर शब्दांचा आपल्याला काय करता येईल? वाक्य. आता मी या ठिकाणी काही वाक्य तयार केलेले आहेत, ती आपण बघूया काय आहेत. मेघ धडा घडा घडा वाच. बघा मी थोडंसं जोरात वाचते, तुम्हाला हळूहळू वाचता येईल, पण सराव करायचा. मेघ धडा घडा घडा वाच. मेघ धडा घडा घडा वाच. आई दरवाजा बघ. आई दरवाजा बघ. आई दरवाजा बघ. मेघ घंटा बांध. मेघ घंटा बांध. मेघ घंटा बांध. आबा धडा वाचा. आबा धडा वाचा. बाबा धबधबा बघा. बाबा धबधबा बघा.